नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला आज काय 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 झालं त्रिशू, काय आलं? भूक लागली तुला? हा मग ते काय मम्मी जेवण वाढते ना. बघा मित्रांनो, आज मस्त आहे बघा चिकनची भाजी बनवली आज. ही बघा अशी मस्त लाल कलरची चपाती, भात, निंबू, कांदा, प्युअर आपलं गावा गावाकडनं जेवण शेबू एकदम भारी बनायले.
चिकनची भाजी खाय.
म्हणजे मस्त लालवाला चिकन बनायले आज गायत्री.
पप्पा पापा, आज गुलाला आम्ही आता आम्ही केक कापणार आहे.
हा त्रिशू, केक कापणार रे?
हा,
काय केक कशाला कापणार आहे?
इकडे पुढे सर.
आज जिगूच्या मध्ये ना तेव्हा काय केक आम्ही कापणार नाही.
जिग्गूचा बर्थडे फ्रायडेला आहे ना ग त्रिशू.
ये ना इकडे. म्हणजे तू अशी शांत बसत.
मित्रांनो चला आता ज्या गायत्रीनं मस्त भात, चिकन, चपात्या वगैरे बनवल्या तर येत. मला फक्त याच्याविषयी बोलायचं होतं मित्रांनो की माझा चॅनल जो मोनेटाईज वगैरे झाला ना, तो कुठल्या प्रकारे झाला, काय झाला, त्याच्याबद्दलच जास्त लॉंग होऊन जाईल.
भूषण जास्त लॉंग होऊन जाईल मग.
मी पाच मिनिटामध्ये बोलून टाकेल गायत्री.
पाच मिनिट नाही, तुम्ही जेवण सगळं गार होतंय.
जेवण कुठे गार होत आहे?
हा, मी नंतर गरम करायला जाणार नाही.
<laughs>
माझी आवश्यकता काय काय माझी हालत काय, एनर्जी डाऊन आहे.
काय एनर्जी डाऊन आहे तुझी? <laughs>
हा, आपण
बाबा
मग त्या
हे ना मस्त संडेला पूर्ण प्रॉपरली व्हिडिओ बनवूया याच्यावर.
संडेच्या दिवशी बनवूया.
संडेच्या दिवशी बनवूया.
हा म्हणजे चॅनल मोनेटाईज वगैरे कसं.
म्हणजे खाण्याच्या पाठी नाही पडत आहे आपण, ते नाही.
हा
नंतर तुम्हाला उशीर झाला मग परत एडिट करत असं करतात, मग व्हिडिओ टाकतात असं.
हा ते पण बरोबर आहे.
आणि नंतर मध्ये मध्ये हीच बोलून येते पप्पा पप्पा. त्यांना एकदम असं प्रॉपरली एकदम मस्त व्हिडिओ वाईज मस्त यायला पाहिजे, समजलं?
हा हा चालेल चालेल मग.
असं माझं म्हणणं आहे, समजलं?
हम्म, चालेल मग.
हा,
मित्रांनो मला आता त्या दिवशी बोलायचं होतं, पण गायत्री बोलली की आपण रविवारच्या दिवशी बनवूया. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, नाहीतर मी
रविवारी मस्त माझा पण थोडा आवाज क्लिअर होऊन जाईल त्याच्यामुळे.
हा हा ठीक आहे चला. तू गायत्रीची पण तब्येत डाऊन आहे, तर ती पण काही जास्त बोलू शकत नाही. हा
नाही, वेगळं वाटतं ते. या काही दुखी आत्मासारखे व्हिडिओ बनवत असतात असं वाटतं ना मग ते सगळ्यांना.
हा दुखी आत्मा काय सगळ्यांना माहिती आहे तुझी तब्येत खराब आहे गायत्री.
नाही
ए गायत्री पाणी तर तिखट लागलं तिला, ते बघा ती भाजी तिखट लागली.
अरे यार, ग्लासच नाही आणला.
मित्रांनो मला ते चॅनल मोनिटाईज वगैरे कसं झाला काय नाही याच्याविषयी बोलायचं होतं, पण गायत्री म्हणे आधी जेवण वगैरे करून घ्या, आपण रविवारच्या दिवशी बोलूया त्या विषयावरती.
ग्लास आणला तोपर्यंत हे घ्या, चिकन खा तोपर्यंत.
मला त्या विषयावरती पूर्ण सविस्तरच बोलायचं आहे मित्रांनो, पण जाऊ दे आता गायत्री पण नाही म्हणते, तर ते भाजी वगैरे पण थंड होऊन जाईल. हे बघा मस्त अशी लालवाली भाजी बनवली ना तिने. <laughs> तर ते बोलते की आधी तुम्ही जेवण वगैरे करून घ्या, मग आपण रविवारच्या दिवशी बोलूया. चालेल मित्रांनो, बोल आता गायत्री सांगते <laughs> गायत्री सांगते तर रविवारच्या दिवशी बोलूया मग आपण.
हा,
म्हणजे पूर्ण माझ्या यूट्यूब बद्दल मी पूर्ण बोलणार आहे मित्रांनो.
थांब थांब, गरम आहे गरम पाणी गरम.
चॅनल कधी चालू केला, परत चॅनल मोनेटाईज कधी झाला, पेमेंट यायला किती टाइम लागला मला, किती म्हणजे किती हां किती महिने मला वेट करायला लागले पेमेंटसाठी, याच्याविषयी सविस्तर बुक आत्ताच बोलणार होतो, पण नाही बोलते गायत्री, तर ठीक आहे शनिवार रविवार जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा आपण नक्की बोलूया त्याविषयी. चालेल ना गायत्री?
चालेल चालेल.
आज तर काहीच नाही, मंगळसूत्र नाही हातामध्ये नाही.
अय आहे ना, हे बघा ना, हे बघा, हे टिकली आहे, कानातले आहेत, पायात जोडे सगळे.
अच्छा, घातलंय का मंगळसूत्र?
असं काय करताय का नाही तो.
<laughs> मग हातातल्या बांगड्या कुठे आहेत?
ते बांगडी ते काढून ठेवले, ते मोठे कडे घातलेले, ते काढून ठेवून दिलेले.
हा.
ते रेड आणि कुठे टाकलं ते माहितीच नाही पडलं.
हा.
ते इथं काढून ठेवून दिलेले, आता मला घ्यायला लागतील ते कडे.
अरे. हा काय?
हा, आणि ते काचेच्या तर लगेच फोडून टाकतात, मला नाही राहत त्या हातामध्ये.
<laughs> हो, ते पण ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला.
ते आहेत ना, झोपायच्या वेळेस असं छमछम वाजतं, मी ना घाबरून जाते काचेच्या बांगड्या, मीच घाबरते.
हा. हा काय? <laughs> ती कोण चमचमा कुठली कुठली ती?
माझ्या मला असं वाटतं माझ्या बाजूलाच कुणी उभं राहून गेलेलं आहे.
<laughs> चंद्रमुखी.
हा, चंद्रमुखी छम छम करत येते ना.
<laughs> चंद्रमुखी आली. हा.
हा, म्हणून माझा जीव घाबरतो.
हा काय? ठीक आहे.
नाही कुठे राहिलं ना तर मस्त किती बांगड्या
गायत्री, तूच बोलली लॉंग व्हिडिओ होऊन जाईल म्हणे, जास्त नका बोलूया, ते जेवण थंड होतंय, आता तूच बोलायला लागली.
मला चार मिनिटं झाले. हा चालेल, ठीक आहे ठीक आहे, बाय बाय.
<laughs> चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण. <laughs>
चालेल, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा.
बाय.
चालेल मित्रांनो, चला बाय बाय. <laughs>
असं हा,
चला, बाय.
Bye bye.
bye.
<laughs>